माझ्या हातून एवढी मोठी चुकी होऊन सुद्धा माझ्या भावाने मला प्रेम केलं ना.
केलं हो, लय.
आज माझा भाऊ
बापरे, इथे मारामारी चालू आहे, मारामारी चालू आहे.
तुम्ही मला विसरू नका वहिनी.
नाही विसरणार मी तुला.
आता थांबशील ना ताई? खाऊन जाशील ना? खाऊन जाशील ना?
खाऊन जाऊ थोडीशी.
बाला चिन्ह मला टेका गुण बोटी.
अरे बापले. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? ॲक्च्युली ते स्ट्रॉंगर लिहिलंय. <laughs> तर मित्रांनो, त्या दिवशी आमच्या घरी आले होते आमची मावशी आणि मामी. तर खूप Enjoy केला त्यांनी, पण मी तो व्हिडिओ अर्धाच पोस्ट केला होता. खूप छान असा Dance केला होता त्यांनी आईने आणि मावशीने मिळून. आणि हे जे ह्यांचे म्हणजे पहिलेचे दिवस जे होते ते खूप कष्टाचे होते, खूप मेहनतीचे होते. तर हे जे पहिलं जिथे राहायचे तिथे माहोलच तसा होता, प्रत्येक प्रकारची लोकं तिथे राहायची, म्हणून ते सगळ्या गोष्टी शिकले. पण प्रतिभाने कधी अशा गोष्टी बघितल्या नाही तर प्रतिभाला थोडं आश्चर्य वाटतं की अरे ह्यांना कसं काय एवढं छान असा Dance येतो, कसे काय लोक डोळे वगैरे असे हे करतात, कसे काय ॲक्टिंग करतात, कसा काय ड्रामा पण करतात, ह्या सगळ्या गोष्टी प्रतिभा अशी म्हणजे बघत असते, अरे अहो हे कसं काय येतो मला असं डोळे वगैरे. मी बोललो अरे ॲक्च्युली सीन काय, जो जसा माहोलमध्ये राहतो ना तसा माणूस शिकतो त्या गोष्टी, समजलं? आता तू तशी राहिली नाही म्हणून तुला या सगळ्या गोष्टी नवीन वाटतात. ए बेटा इथे. तर मित्रांनो, आज येणार आहे प्रतिभाचे आई पप्पा, वेदांचे आजोबा आणि तुमच्या भावाचे सासू सासरे. है ना बेटा? आज कोण येणार आहे बेटा?
बाला चिन्ह मला टेका गुण बोटी.
अरे बापले, मोठी सायकल घेऊन येणार आहे. तर मित्रांनो बघितला बच्चा काय बोलतोय? बच्चा बोलतोय मामा आहे ना सायकल घेऊन येणार आहे मोठी. मग तू मामाला कुठे घेऊन घ्यायला जाणार? तू मामाला घ्यायला जाणार तू स्टेशनला?
हा.
Very good. तर आता मित्रांनो प्रतिभाचे आई वडील पण येणार आहेत आणि भाऊ पण येणार आहे. खूप इथे Enjoy होणार आहे. तोपर्यंत मावशी आणि आई कसा Dance केलेला आहे, कशा आपल्या सुखादुखाच्या गोष्टी म्हणजे त्यांनी सांगितलेल्या आहेत, हे तुम्ही पहा.
छान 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 छान, एक नंबर एक नंबर, छान एकदम छान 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 छान, मस्त एकदम.
Thank you.
Thank you, thank you.
माझ्या बहिणीचा Dance कसा असला वाटला तुम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
तुम्ही कुठे शिकलात कुठे हे Dance एकदम म्हणजे?
हे लहानपणापासून.
लहानपणापासून म्हणजे तुम्हाला कोण शिकवत होता का तुम्ही स्वतः?
नाही नाही नाही, मी लहानपणापासून, लहानपणापासून.
ती लहानपणापासून आणि ऑर्केस्ट्रा वगैरे असायचं ना, मग ती ऑर्केस्ट्रामध्ये पण
बसा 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 बसा, तुम्ही खूप थकलाय. आई बस, तू पण बस, तू पण बस.
नाचायचे.
बहिणीला बसून द्या, माझ्या बहिणीला बसून द्या.
म्हणजे असं आहे की सगळे म्हणजे हे लोकांचे सगळे म्हणजे हे लोक लहानपणापासून या सगळ्या सगळ्या माहोलमध्ये राहिलेले आहेत आणि त्या हिशोबाने ते सगळे म्हणजे त्यांना येते सगळ्या गोष्टी एक दुसऱ्यांना बघून.
ये ये बस इथे. लहानपणापासून. ओके ओके, हो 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 हो,
हा.
कारण तुम्ही ज्या ठिकाणी राहत होतात त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची लोक राहायची आणि त्या हिशोबाने तुम्हाला Pratibha
thank you, thank you, thank you.
आई काय बनवते तू आता?
अरे कलेजी बनवते.
Sunanda चल निघते मी. अगं नको, जाऊ दे.
हे ताई थांब, मी तुझ्यासाठी कलेजी बनवले बघ चेवल्याची.
अगं नको नको. हा अरे बापरे, अरे वा.
माझी बहीण आता थांबशील ना ताई? खाऊन जाशील ना? खाऊन जाशील ना?
खाऊन जाऊ थोडी.
बघा बहिणी बहिणी वाटतं की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
नाही, दोघांचे म्हणजे चेहरे एकदम मॅच होतात हा, बरोबर आहे ना?
हा मॅच आहे, मॅच मॅच मी.
अरे मॅच होणार बहीणच आहे माझी.
अरे आम्ही लोक इकडे गेलो ना गोरेगावला, आकाशच्या तिकडे सगळे दुकानवाले बोलायचे, आकाश ही तुझी बहीण आहे काय?
हा
म्हणजे मी बोलते माझी बहीण आहे, माझ्या नाही पप्पांची बहीण आहे काय?
हा हा, बरोबर बरोबर. हा
तर बोलते हा, बोलते ही आमच्या पप्पांची बहीण आहे. पण माझा भाव नाही राहिला.
हा, ते तर आहे बरोबर.
माझ्या जीवापेक्षा जास्त हे करणारा माझा भाव गेला. जीव लावायचा एवढा जीव आणि त्याच्यानंतर माझा किशोर भाऊ, माझ्या हातून एवढी एवढी चुकी, माझ्या हातून एवढी मोठी चुकी होऊन सुद्धा माझ्या भावाने मला प्रेम केलं ना.
किशोर भाऊ हा तो पण लय चांगला. माझ्या तिन्ही पोरींच्या लग्नाला चार पोरी केलं. हो लय लय प्रेमाने बोलतोय
अजून माझा भाऊ या दुनियामध्ये नाही आहे. त्याला स्वर्ग भेटू दे माझ्या भावाला.
चांगला. हो मग तेच ना,
खूप दिलदार होता, खूप चांगला होता माझा भाऊ, खूप मोठ्या मनाने.
लय मनाने मोठा होता, लय मोठा होता मनाने.
मी जर गेले तर असं जीवाच्यावरती माझ्यासाठी सगळं करायचा माझा भाऊ.
गप ताई गप. सर्व चांगला होता, एवढा छान होता ना भाऊ, चांगल्यानंच देव घेऊन होता.
खूप चांगलं, त्याची बायको चांगली, मुलं चांगली, माझ्यासाठी सगळी दुनिया चांगली.
बायको पण चांगली.
माझे रिश्ते सगळे
किशोर भाऊ आठवण आली किशोर भाऊचे.
सगळेजण माझ्यासाठी चांगली.
मग
माझा रवी भाऊ, किशोर भाऊ दोघे पण गेले.
लय चांगले होते बाई खरंच.
मला सोडून माझ्या जीवाच्या वरती स्वतःच्या बहिणीपेक्षा मला खूप लाड करायचे, खूप प्रेम करायचे दोघे भाऊ मला.
गप ताई गप, काय नाही, त्यांच्या आत्म्याला शांत भेटून दे ताई.
आता कोण नाही, कोण नाही. आता माझा भाऊ आहे शशिकांत भाऊ, हे बाबा, हे भगवान, माझ्या भावाला चांगलं ठेव, त्याच्या बायकोला चांगलं ठेव.
ठेव, सुखी ठेव आनंद.
तो मोठा भाऊ म्हणजे वडिलांच्या जागेवरती आहे आणि ती आई माझी आई पण नाही, वडील पण नाही आणि माझी बहीण आहे.
जाऊ दे, चला आता रडू नका, आपल्या आनंदाचे क्षण आहे.
ताई तू कधी पण माझ्या घरी येत आई, मी नाही तुला सोडणार ताई, तू येत जा माझ्या घरी.
हा
माझी
तुला काय असेल तुझं मी सर्व करेल ताई.
तिला माझ्या भावाला चांगलं
बहीण भावंडाला कधीच लांब नका करू, बस धरून राहा बहीण भावंडांना.
सगळे ना आम्ही बहीण भावंडांना चांगलं ठेवू रे बाबा.
चला जाऊ दे, रडू नका आता, चांगले राहा तुम्ही आनंदामध्ये.
तुला कसं वाटलं ही वहिनी आहे माझी, तिला पण मी कधी विसरणार नाही. सर्व गोष्ट
मी तर हिचं नेहमी नाव घेते, मला हिची नेहमी आठवण येते आणि मी नेहमी हिच्याबद्दल बोलत असते कुणाला पण.
आम्ही इथे मैत्रिणीच्या नवऱ्याच्या दिवसाला आलेलो, पण माझी बहीण इथे राहते, तिची खूप आठवण आली, यायला भेटत नाही आम्हाला, तिला भेटायला.
हां.
या बहाण्याने तरी आमच्या बहिणीकडे आलो. माझ्या बहिणीला चांगलं ठेवू दे हे वरच्यावाला, माझ्या बहिणीची उमर दराज कर, माझ्या पोराला चांगलं करू दे, याच्यापासून मोठा घर भेटून दे, मोठा घर भेटून दे ना, मोठं घर, हिचं सुहाग चांगला राहू दे हे वरच्यावाले भगवान, ह्या माझ्या बहिणीचा
चांगलंच आहे लेका, चांगलंच आहे आणि असंच राहून दे. मी तर देवाला हेच प्रार्थना करेन. नको बाई, काय नको, धन आहे त्याच्यात.
त्याला पण आशीर्वाद दे, त्याला पण आशीर्वाद दे,
सुहाग चांगला राहू दे. परवरदिगार त्याच्या
बस
अजून मोठा हो म्हणून,
पण ह्या माझ्या बेटाला,
मग तेच ना,
अरे
अजून मोठा हो, त्याला आशीर्वाद दे.
ह्या माझ्या मुलाला,
thank you thank you thank you thank you.
या माझ्या पोराला पण चांगला ठेवा, त्याला पण चांगला उंच जागेवरती पाठवू. परवरदिगार
बस सर्व घरामध्ये आनंदी आनंद असला ना बस.
आनंद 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 होणार आहे, आनंद आनंद
बस काय नको, धन दौलत नको ताई, धन दौलत आपल्याला काय नको,
हो, धन दौलत काय करायचे,
होणार आता, आनंद आनंद होणार.
काय करायचे
सर्व जागेवर राहते.
हा
बस.
मी तर मावशीला किती वेळा बोललो ये इथे ये इथे, तिला टाइमच नाही भेटत.
मग कितींदा आम्ही सांगितलेलं मावशी आई ताई ये तू ताई ये.
अरे मी आज येणार होती, पाऊस बघून मी घाबरलेली, मी पाऊस बघून खूप घाबरले, रद्द केलेला, नाही मग चल करू.
नाही, आम्ही रद्द केलेला परत निघालो, मग गेले नाही जायचंच म्हणून.
आता इथे येऊन बसलो, जेवलो, नंतर बोलली नाही सुनंदाकडे जायचंच जायचं, म्हणून आम्ही लोक गेलो.
आज आमचे आसू आहे ना, आनंदाचे आसू आहेत आमच्या, आमचे निघतात ते आनंदाचे आसू आहे काय ग ताई?
हम्म. हो.
ही एक बहीण आहे माझी लहान, ही एक बहीण आहे माझी लहान.
आम्ही कधी विसरणार नाही.
आमच्या लोकांना सगळ्यांना एकत्र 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 राहू दे सगळ्यांना.
मग आता गणपतीला तुम्ही या सगळे एकत्र, काय सणासुदीला तुम्ही आलात तर
हा हा येऊ येऊ.
येऊ येऊ.
रोज भेटेल तर चांगलं वाटेल. तुम्ही कधीच्या काळी येणार आणि मग इथे रडत बसणार तुम्ही म्हणजे.
हा, चांगलं वाटलं. हो.
वहिनी या, असं कधीतरी माझी आठवण पडली तर तुम्ही या, कल्पना
नाही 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 नाही, तुझी तर अगं नेहमी
पण यायचं,
तू पण ये
तुझ्याबद्दल आम्ही नेहमीच सांगत असते ना ग, हे
असं नाही.
हा हा आम्ही लोक
नेहमी सुनंदाकडे जाऊया आपण तिघी जणी.
चांगलं झालं, मला आनंद झाला, पोराला पण आनंद झाला की मावशी आली, वहिनी आली, भरपूर एकदम मन भरून गेलं
आम्हाला स्वतःला आनंद झाला.
आहे तुमचं इथे झालं बोल ना, ते कलेजे शिजले का बघशील का जरा एकदा?
माझं एकदम. नाही शिजली असेल, शिजली असेल, झाली झाली.
शिजले काय?
हा शिजली बघ आता.
हा, शिजली बाबा.
बघा वहिनी खाऊन.
हा.
गरम आहे बघा.
हम्म.
मीठ बीठ टाकायला लागेल काय?
नाही.
नाही ना?
सर्व बरोबर आहे.
बोलायचं ना, गॅसवर झाकण ठेवला मग ते पातळ झाले, आता पटकन शिजतं.
हम्म. मस्त झाले.
वहिनी असंच माझ्याजवळ येत राहा वहिनी, तुम्ही मला विसरू नका वहिनी.
चालेल. नाही ग, येईल ग. नाही विसरणार मी तुला, विसरत नाही. तू तरी माझी आठवण नसेल करत, पण मी काढत आहे.
नाही आई, तुमची आठवण काढते बाबा,
नाही, मी काढते वहिनी, मी नेहमी
हम्म.
सगळ्यांची काढते आई आठवण.
आठवण काढते की बाबा वहिनी माझ्या चारी पोरींच्या टायमाला आलेलं सपोर्ट
हम्म. हा.
एक तुम्ही, एक ती सुमन मम्मी आमची आहे, मोठी मम्मी, त्यांची सगळ्यांची आठवण काढते आई.
करा. मग माझी जाव आहे, जाव पण प्रत्येक सर्व गोष्टीला धावत येते.
हम्म.
बघा जो येतो त्याची कोण पण नाव करणार वहिनी.
हम्म. नाव काढणार बरोबर.
आपल्याला काय दिलं तर आपण गोड बोलत नाही वहिनी.
नाही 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 हो हो ना.
आज तुम्ही कुठे मी कुठे, प्रेमानेच माझं पाटलं, तुम्ही नाव काढता की नाही ते परमेश्वराला माहिती.
प्रेम माझ्या. हम्म. देवाला माहिती. हा बरोबर.
काय बोलताय मावशी?
छान मस्त. Very nice.
Very nice. खूप छान, खूप छान, खूप छान.
वहिनी चालते ना तुम्हाला? शिजले ना कलेजी?
छान.
ही नाही खाणारी ती खाते म्हणजे बघा किती छान बनली आहे.
हम्म.
वा वा वा,
काय बोलताय, कसे आहे?
छान.
ही बहीण नाही मच्छी मटण खात माझी.
मग तिला पनीर बनवायचे ना,
ओनली व्हेजिटेरियन.
तिला राहते राहता तुम्ही?
हो ए, नको नको नको. छान आहे. मला काहीच नको आहे सुनंदा, काहीच नको आहे मला.
हा थांब. काय करते?
सुनंदा
काय
आहे काय पनीर आहे थोडा?
ए बाहेर नको.
काजू देते तुला.
मला काहीच नको आहे, नको आहे.
हा ठीक आहे. काय काहीच नको आहे.
हे आता काय नको बनवू.
हा
नको आहे ना, आहे ना, आहे ना.
मग शशिकांत काय, तू पण खुश झाली असती. तुझ्याकडे आता जायचं.
कोणी दिले तुला पैसे?
बस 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 बस.
कोणी दिले?
आई नाही, आई.
कोण आहे?
आई.
हा.
आईने दिले तुला पैसे? अरे
Thank you बोल आईला.
Thank you.
Thank you.
अरे वा वा,
खा टॉफी खा,
ए चला कशाला पैसे ताई, चल.
हे मला असलं.
टॉफी खा.
ए आता गप, चल सर्वांनी दिले गप.
अरे बाप रे बच्ची, किती पैसे दिले दाखव मला.
माझ्याकडे
मी बसल थोडं, मी बसते, या ना बसत.
हा
हे घे. ए, घेतली.
वहिनी असेच येत राहा आणि अशीच माया ठेवा माझ्यावरती.
वा यार. माया आहे तर बा.
मला कुठे लावतेस?
हे घ्या.
ए, मला कुठे?
हा हो, आशीर्वाद द्या माझ्या नातीला.
घेऊन जा. द्वितीय तू आमच्या दोघींनी. अगं माझ्या पोराला चांगला ठेवू दे. अखंड सौभाग्य होती, द्वितीय लक्ष्मी भव. बरोबर ना?
बरोबर बरोबर. ए बापरे, इथे मारामारी चालू आहे, मारामारी चालू आहे,
माझ्या पैशाला नको हे करू.
मारामारी चालू आहे इथे.
माझ्या पैशाला नको.
चल मावशी ये परत.
हा लेका, तर बाय.
काय चला मामी.
तू पण ये आमच्या घरी,
हा ये ना
काय?
तू पण ये,
तू पण या काय.
हा नक्की नक्की नक्की
हा
तू पण ये आमच्या घरी.
ओळख राहू द्या, लोक
नक्की येऊ, नक्की येऊ.
ए म्हणजे निरोप पाठवला तर येशील ना?
वाढवा है ना.
हा
निरोप पाठवला तर
म्हणजे निरोप म्हणजे पत्र बित्र पाठवणार?
म्हणजे तुला फोन वगैरे केला तर मला टाईम नाही आता.
हा नक्की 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 येऊ. नाही बस काय, आपल्या माणसांसाठी काय टाइम. आई पहिलाच उभी आहे तिथे रिक्षावाल्याला बोलून, नाही तर मग रिक्षा लवकर मिळत नाही ना.
ton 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 ton. हे बाबा पाठव. हा हा संजू
खाली बघा. हा
सांभाळून जावा वहिनीला,
चल, हा चल.
नाही, तू आपण नंतर जाऊ हा बेटा.
हे बघ,
नाही ग, नाही.
चल बाय
बाय बाय. हा, चला बाई.
चल मागे.
हा हा, ये ये.
मावशी बरोबर टायर पंक्चर होईल नाही तर तुझा वजनाने वजनाने.
टायर खुश झाला, मी इथे बसले रस्त्या बाजूला तर. अरे माणूस खुश झाला बघ किती हसताय.
हा, ये, जा जा.
चला हा चला, बाय बाय बाय.
चला
हा हा.
बाय ताई.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? कोणाचा फोन आहे बघ लवकर. मला वाटतं प्रतिभाचा भाऊ जो आहे ते मला कॉल करणार आहेत आणि बोलणार आहे की स्टेशनला मला घ्यायला ये, कारण सायकल आणलेली आहे. कोणाचा फोन आहे? बाप्पाचा फोन आहे. तर मित्रांनो, आपण बोलू नंतर. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघितला तसं कसा वाटेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.